नमस्कार. कवितार्थासाठी माझ्या काही कविता त्या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे आनंद. भाट नाही मी कुणाचा, भाट नाही मी कुणाचा, श्वान नाही मी कुणाचा, भाट नाही मी कुणाचा, श्वान नाही मी कुणाचा, अधिक्षेप नाही केला कधीच त्यांच्या ऋणाचा, अधिक्षेप नाही केला कधीच त्यांच्या ऋणाचा, भाट नाही मी कुणाचा, श्वान नाही मी कुणाचा. दिवे लावी रोज नवे, दिवे लावी रोज नवे, वारसा जुन्या सणाचा, दिवे लावी रोज नवे, वारसा जुन्या सणाचा, अंदाज मी घेतलेला आहे पूर्ण त्या रणाचा, अंदाज मी घेतलेला आहे पूर्ण त्या रणाचा, भाट नाही मी कुणाचा, श्वान नाही मी कुणाचा, अधिक्षेप नाही केला कधीच त्यांच्या ऋणाचा. हिशेब राखला प्राप्त प्रत्येक आहे कणाचा, हिशेब राखला प्राप्त प्रत्येक आहे कणाचा, आनंद घेत जगतो वर्तमान या क्षणाचा, आनंद घेत जगतो वर्तमान या क्षणाचा, भाट नाही मी कुणाचा, श्वान नाही मी कुणाचा, अधिक्षेप नाही केला कधीच त्यांच्या ऋणाचा, भाट नाही मी कुणाचा, श्वान नाही मी कुणाचा. 2. चिरेबंदी. स्वप्ने माझी चिरेबंदी, स्वप्ने माझी चिरेबंदी, कशा कोणा नाही बंदी, स्वप्ने माझी चिरेबंदी, कशा कोणा नाही बंदी, प्राणात गोंदले चंद्र मी तसाच मुक्त छंदी, प्राणात गोंदले चंद्र मी तसाच मुक्त छंदी, स्वप्ने माझी चिरेबंदी, कशा कोणा नाही बंदी. हरणार नाही कधी, हरणार नाही कधी शपथ माझी सुगंधी, हरणार नाही कधी शपथ माझी सुगंधी, मी करतो सोने आता मिळता मजला संधी, मी करतो सोने आता मिळता मजला संधी, तुटलो जरी कधी मी नका म्हणू जायबंदी, तुटलो जरी कधी मी नका म्हणू जायबंदी, स्वप्ने माझी चिरेबंदी, कशा कोणा नाही बंदी, प्राणात गोंदले चंद्र मी तसाच मुक्त छंदी. वाढविली अखंड मी, वाढविली अखंड मी, माझीच ही लांबी रुंदी, मला न मान्य झालेली कधीच सुंदोपसुंदी, मला मान्य झालेली, मला न मान्य झालेली कधीच सुंदोपसुंदी, स्वप्ने माझी चिरेबंदी, कशा कोणा नाही बंदी, प्राणात गोंदले चंद्र मी तसाच मुक्त छंदी, स्वप्ने माझी चिरेबंदी, कशा कोणा नाही बंदी.
तिसरी कविता भारत. अक्षरशः त्रस्त होता, अक्षरशः त्रस्त होता तरीही हासला होता. अक्षरशः त्रस्त होता तरीही हासला होता. हसून बोलला मित्रा केवढा सत्कार होता. हसून बोलला मित्रा केवढा सत्कार होता. अक्षरशः त्रस्त होता तरीही हासला होता. दुःख दिसू नच देता, दुःख दिसू नच देता गुंता उकलत होता. सांत्वन नकोच तुला तो इरादा पक्का होता. सांत्वन नकोच तुला तो इरादा पक्का होता. अक्षरशः त्रस्त होता तरी हासला होता. हसून बोलला मित्रा केवढा सत्कार होता. पाहून तुझला मात्र, पाहून तुझला मात्र हा जीव गोठला होता. पाहून तुझला मात्र हा जीव गोठला होता. कोणत्या देऊ शुभेच्छा फुलेच मोजत होता. कोणत्या देऊ शुभेच्छा फुलेच मोजत होता. अक्षरशः त्रस्त होता तरीही हासला होता. निघताना मी तुझा तो चेहरा पाहिला होता. निघताना मी तुझा तो चेहरा पाहिला होता. मित्र सखा तू बंधूही तो हक्काचा झाला होता. मित्र सखा तू बंधूही तो हक्काचा झाला होता. प्रवासात परतीच्या सुवास सोबत होता. प्रवासात परतीच्या सुवास सोबत होता. अक्षरशः त्रस्त होता तरी हसला होता. हसून बोलला मित्रा केवढा सत्कार होता. काळात अल्पशा ऐशा अखंड जुळला होता. काळात अल्पशा ऐशा अखंड जुळला होता. हसून निरोप माझा सहज घेतला होता. अक्षरशः त्रस्त होता तरी हसला होता. हसून बोलला मित्रा केवढा सत्कार होता. हरवून आम्हा साऱ्या, हरवून आम्हा साऱ्या भारत जिंकला होता. हरवून आम्हा साऱ्या भारत जिंकला होता. लावतो दिव्यांच्या ओळी तू प्रकाश दिला होता. लावतो दिव्यांच्या ओळी तू प्रकाश दिला होता. अक्षरशः त्रस्त होता तरीही हासला होता. हसून बोलला मित्रा केवढा सत्कार होता. अक्षरशः त्रस्त होता तरीही हासला होता. चौथी कविता आहे पुण्याई. अमुची कुठे भलाई, अमुची कुठे भलाई उरली मुळी पुण्याई. अमुची कुठे भलाई उरली मुळी पुण्याई. त्यांच्याच बाप जात्यांची, त्यांच्याच बाप जाद्यांची राष्ट्र हे आहे कमाई. त्यांच्याच बाप जात्यांची राष्ट्र हे आहे कमाई. अमुची कुठे भलाई उरली कुठे पुण्याई, उरली मुळी पुण्याई. अमुची कुठे भलाई उरली मुळी पुण्याई. प्रत्येक इथली त्यांना स्त्री वाटतेच बाई. प्रत्येक इथली त्यांना स्त्री वाटतेच बाई. पाहू कसे शकतील ते बाई मधील आई. अमुची कुठे भलाई उरली मुळी पुण्याई.
बोटांस आमुच्या फक्त ती लागते काळी शाई. बोटांस आमुच्या फक्त ती लागते काळी शाई. यांच्या त्या ओठांशी खेळे सदैव मौज मलाई. यांच्या त्या ओठांशी खेळे सदैव मौज मलाई. अमुची कुठे भलाई, उरली मुळी पुण्याई. पुन्हा पुन्हा करतात जीवना नवी कल्हई. पुन्हा पुन्हा करतात जीवना नवी कल्हई. भाबड्या लोकांस कुठे ही कळते कोल्हे कुई. भाबड्या लोकांस कुठे ही कळते कोल्हे कुई. अमुची कुठे भलाई, उरली मुळी पुण्याई. बेमाप ही बाढलेली, बेमाप ही बाढलेली यांची धूर्त चतुराई. यांचीच त्यांनी मारावी सतत ऐशी बढाई. यांचीच त्यांनी मारावी सतत ऐशी बढाई. खातात ते सर्व काही, खातात ते सर्व काही, आपसात ती मिठाई. खातात ते सर्व काही, आपसात ती मिठाई. अमुची कुठे भलाई, उरली मुळी पुण्याई. त्यांच्याच बाप जाद्यांची राष्ट्र हे आहे कमाई. अमुची कुठे भलाई, उरली मुळी पुण्याई. पाचवी कविता आहे चाड. जिभेला न उरे हाड, जिभेला न उरे हाड, खातात खुशीने भाड. जिभेला न उरे हाड, खातात खुशीने भाड. कसली उरली आता बाजार बुणग्या चाड. कसली उरली आता बाजार बुणग्या चाड. प्रत्येक वाटते यांना आपुलेच आहे झाड. प्रत्येक वाटते यांना आपुलेच आहे झाड. चालवी कुऱ्हाडी ऐशा वडपिंपळ वा ताड. चालवी आपुलेच, प्रत्येक वाटते यांना आपुलेच आहे झाड. चालवी कुऱ्हाडी ऐशा वडपिंपळ वा ताड. जिभेला न उरे हाड, खातात खुशीने भाड. खोटेच पडे आजारी, खोटेच पडे आजारी, छापावा पडता धाड. हे वाढले दुर्दैवाने देशात प्रचंड माड. जिभेला न उरे हाड, खातात खुशीने भाड. करावे सामान्यांनीच का बांडगुळांचे लाड. करावे सामान्यांनीच का बांडगुळांचे लाड. हरामी ऐसे मवाली का करावे दृष्टी आड. हरामी ऐसे मवाली का करावे दृष्टी आड. जिभेला न उरे हाड, खातात खुशीने भाड. कसली उरली आता बाजार बुणग्या चाड. जिभेला न उरे हाड, खातात खुशीने भाड. नमस्कार, धन्यवाद.